लोकसभेमध्ये दारुण पराभव झाला, पण महायुतीने खचून गेलं नाही. तर असे कोणते पाच डाव टाकले की विधानसभेमध्ये त्यांना घवघवीत असं यश संपादन करता आलं? devendra fadnavis असले कोणते पाच डाव खेळले की त्यांना महाविकास आघाडीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं? तर महाविकास आघाडीमध्ये लोकसभेला ज्या गोष्टी केल्या त्या विधानसभेवर ते कोणत्या गोष्टी केल्या नाहीत, त्यामुळे त्यांना पराभव पत्करावा आलं आणि त्यांना एक मुख्यमंत्री पदापर्यंत जे संख्याबळ लागतंय या संख्याबळपर्यंत पोहोचता आलं नाही. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत, या सर्व गोष्टी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण महत्वपूर्ण होणार आहे, त्यामुळं एक व्हिडिओला लाईक करा, कारण काय की तुम्ही एक लाईक केल्यामुळं पुढचा व्हिडिओ बनवण्यास एक आम्हाला प्रेरणा मिळते. तुम्ही पाहत आहात संभाजी अर्जुन तुराई युट्यूब चॅनल. तर सर्वात पहिला मुद्दा आहे ओबीसी समाज यांचा पाहायला गेलं तर प्रत्येक निवडणुकीवेळी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा राहिलेला आहे. तर तसं पाहायला गेलं तर गोपीनाथ मुंडे पासून नंतर एकनाथ खडसे जेव्हा असल्यापासून ओबीसी समाजाचा कंटिन्यू प्रत्येक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला पाठिंबा झाला. ज्यावेळेस त्यांनी माधवा म्हणजे माळी समाज, धनगर समाज, नंतर वंजार समाज त्यांचे एक मोठ बांधून त्यावेळेस वाजपेयी सरकार, नंतर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये सरकार आंदोलन, त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा सर्व माधवा समाज हा त्यांच्या पाठीशी उभा राहिला. नंतर बहुजन समाज सुद्धा काही प्रकार प्रकारे आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिला. तर काही प्रमाणात जे वंचित बहुजन आघाडी आहेत त्यांना काही मते तिकडे वळाली. तर प्रत्यक्ष पाहायला गेलं तर मराठा समाज मराठा समाज हे सुद्धा काही प्रमाणात काही आपल्या भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे राहिला. कारण याचं कारण असं की जे मनोज जरांगे साहेबांनी जे आंदोलन उभा केलं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ओबीसी समाजामध्ये ओबीसी समाजामधून आरक्षण मिळवून देतो, पण प्रत्येक वेळेस त्यांची धरसोड करण्याची वेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या वेळेस त्यांनी वेळोवेळी उमेदवार निवडून नंतर त्यांनी निवडणूक लढण्याची न लढण्याची हे केली, ही गोष्ट केली. नंतर दुसरं सांगायला गेले विधानसभेच्या वेळेस त्यांनी सुद्धा तसंच केली. ज्यावेळेस निवडणुकीची तयारी केली, नंतर उमेदवारी अर्ज सुद्धा त्यांनी मागून घेतले. नंतर ऐनवेळी विधानसभा निवडणूक न लढण्याचे जाहीर केले. नंतर त्याच वेळेस काही मौलानी सुद्धा मनोज जरांगे यांना निवडणूक लढण्यास भेटण्यासाठी आले. त्यावेळेस जो मराठा समाज मनोज जरांगे यांना आंदोलनासाठी पाठिंबा देतो, पण तो हिंदू धर्मासाठी मानतो, तर त्यावेळेस काही लोक हिंदू धर्मासाठी मानतात, मौलानी त्यावेळेस भेटायले, काही प्रमाणात त्याचा सुद्धा परिणाम या निवडणुकीमध्ये नक्कीच दिसून आला. हे हे सांग हे टाळता ही गोष्ट सुद्धा टाळता येणार नाही. जो लाडकी बहिणी जी योजना आहे ती अत्यंत प्रभावीपणे महाराष्ट्रात राबवण्यात आली. कारण काय की जी ला अजित पवार दादा अजित दादांनी तीन महिन्यापासून जी लाडकी बहीण योजना आणली ते वेळोवेळी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सभा घेऊन लाडकी बहिणाचा वाढता पाठिंबा या ह्याच्यामध्ये सुद्धा महत्वाचा ठरला. कारण काय अजित दादांनी प्रभावीपणे लाडकी योजना संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवली आणि त्याचा प्रचार सुद्धा योग्य प्रकारे केला. तर दुसरं पाहायला गेलं तर त्याच लाडक्या बहिणी योजनेला महाविकास आघाडी नेत्यांनी त्यांना विरोध केला. विरोध केल्यानंतर तो विरोध काही प्रमाणात महिलांनी सुद्धा मतदानाच्या प्रमा मतपेटीतून त्यांना दाखवून दिला. तर दुसरं पाहायला गेलं तर जो महाविकास आघाडीमध्ये जाहीरनाम्यामध्ये सांगितलं होतं की लाडकी बहिणीला मी महिन्याला तीन हजार रुपये देतो, ती योजना संपूर्ण तळागाळापर्यंत पोहोचवण्यात महाविकास आघाडीमधले लोक सुद्धा अपयश ठरले हेच ते सांगता येईल. महायुतीतलं सर्वात महत्वाचं सांगायला तर मायक्रो बूथ प्लॅनिंग इतकं प्रभावी प्रमाण दिसून आलं की जे तालुक्याच्या बाहेरील लोक आहेत, जे जॉबसाठी पुणे असेल, मुंबई असेल, सातारा असेल, या भागामध्ये प्रत्येक भागातले म्हणजे महाराष्ट्रातले संपूर्ण जे लोक प्रत्येक तालुक्यातले बाहेर लागत त्यांना प्रत्येक मतदानासाठी आणून बूथवरील लोकांसाठी बूथ मॅनेजमेंट असेल या गोष्टी त्या लोकांचं मतदान सुद्धा करून घेण्यात महायुती ही यशस्वी ठरली. तर दुसरं सांगायचं गेलं तर प्रचार यंत्रणा सुद्धा अत्यंत प्रभावीपणे राबवण्यात आली. तर दुसरं सांगायचं गेलं तर राष्ट्रीय स्वयंसंघाचा सुद्धा यामध्ये मोलाचा वाटा आहे. त्यांनी सुद्धा प्रत्येक तालुक्यात सुद्धा त्यांची जी संघटनेचे कार्यकर्ते आहेत त्यांनी एक प्रत्येक प्रामाणिकपणे काम केलं, त्यामुळे त्याचा यशाचा वाटा सुद्धा या निवडणुकीमध्ये दिसून आला. महाराष्ट्र सरकारची कामे आणि केंद्र सरकारची कामे याचा सुद्धा एक विकासाचा मुद्दा म्हणून ह्या भारतीय भारतीय जनता पार्टी असेल, नंतर अजितदादा पवार गट असेल, नंतर शिंदे गट असेल, यांनी महायुतीच्या काळामध्ये केलेली कामे यामुळं लाडकी बहीण योजनासारखी असेल, नंतर शेती जे लाईट बिल आहे यांचं माफ केलं, त्यामुळं एक शेतकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण तयार झालं. तर दुसरं पाहायला गेलं तर केंद्राची कामे असतील, शेतकरी सन्मान निधी योजना असेल, उज्ज्वला गॅस निधी योजना असेल, नंतर अनेक जलसंधारणाची कामे असतील, या काळामध्ये जलसंधारणाची कामे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. नंतर रस्त्यांची कामे असतील, अनेक नॅशनल हायवे या महाराष्ट्रातून जात आहेत, अजून त्या रस्त्यांच्या अनेक कामांची सुद्धा अनेक कामे सुद्धा प्रगतीपथावर आहेत. यामुळे सुद्धा एक महायुती महायुतीला एक चांगला पाठिंबा विकासाच्या मुद्द्यावर मिळण्यात आला. महाविकास आघाडीत अशा कोणत्या गोष्टी अप्रभावी ठरल्या की त्या गोष्टीमुळे त्यांना एक मुख्यमंत्रीपदासाठी जे लागणारं संख्याबळ आहे त्यांच्यापासून त्यांना वंचित राहावं लागलं.
जसा लोकसभेला
त्यांचा जागा वाटपाचा तिढा सुटला तसा हा महाविकास आघाडीमधला जागा वाटपाचा तिढा जो लवकरात लवकर सुटण्यात त्यांना अपयश आलं. कारण काय की जोपर्यंत जोपर्यंत अर्ज पाठीमागे काढून घेण्याची वेळ येत नाही तोपर्यंत तोपर्यंत त्यांचा जागा वाटपाचा तिढा काय सुटण्यात त्यांना अपयश आलं. प्रभावी प्रचार यंत्रणा जशी महायुतीची प्रभावी प्रभावी जशी महायु महायुतीची प्रभावी यंत्रणा होती तशी तसं महाविकास आघाडीची सरशी या विधानसभा निवडणुकीमध्ये दिसली नाही. कारण काय की जसं लाडकी बहिणाची ऍडव्हर्टाईज असेल, प्रत्येक टीव्हीवर असेल, न्यूजपेपर असेल, या गोष्टीमध्ये ऍडव्हर्टाईज मध्ये महायुती ही अग्रेसर होती.
आणि दुसरं दुसरं पाहायला गेलं तर ज्यावेळेस लोकसभा निवडणूक झालं होतं त्यावेळेस त्यांना एक आत्मविश्वास आलता, त्या अति आत्मविश्वास त्यावेळेस लढला आणि त्यानंतर त्याच्यावरती जे प्रभावीपणे महाराष्ट्रात त्यांना काम करायचं होतं त्यावेळेस ते शांत बसून राहिले आणि ते त्याच्या विरोधातली महायुतीतली लोकांनी मायक्रो प्लॅनिंग करून वेगवेगळ्या योजना आणून लोकांना एक आनंदाचे वातावरण तयार केलं आणि निवडणुकीसाठी एक पोषक वातावरण तयार करण्यात आलं. पण कोणतेच अशी ठोस पावले महाविकास आघाडीकडून उचलण्यात आलेली दिसली नाही. ज्यावेळेस केंद्रीय नेतृत्व आहे, केंद्रीय नेतृत्वातलं या राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील, ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय पक्ष आहे यांच्या सभा सुद्धा काही प्रमाणात झाल्या, पण जेवढ्या पाहिजे होत्या तेवढ्या या महाराष्ट्रामध्ये झाल्या नाहीत. यामुळं त्यांना एक पराभवाचं सामोरे जावं लागलं. तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या गोष्टीमुळे महायुतीला यश लाभलं आणि कोणत्या गोष्टीमुळे महाविकास पराभवाचा वचपा त्यांना पराभव चाकावा लागला, या गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.